इंडियामध्ये बऱ्याचशा डॉक्टरला दाखवलं, काही डॉक्टरनी मला सांगितलं का मला सर्जरी करावं लागेल आणि म्हणजे बऱ्याचशा मॅक्झिमम डॉक्टरचं हेच होतं का सर्जरी शिवाय दुसरं काही ऑप्शन नाही आहे. आज 6 ते 7 महिने झाले आणि आज पूर्ण 100% मी क्युअर झालो याच्यामध्ये. नमस्ते, माझं नाव पुष्कर शर्मा आहे आणि मी जॉब करतो as a fitness instructor. Out of इंडियाला जॉब करतो मी हाँगकाँगमध्ये. आणि मला माझा एक्सपिरियन्स असं शेअर करायचं आहे का गेल्या 2 वर्षाखाली मी खूप म्हणजे एक पाय माझा पूर्ण दुखत होता आणि एकदम शार्प पेन असं वन साईडला लेगमध्ये फील व्हायचं मला. भरपूर डॉक्टरला दाखवलं आणि आउट ऑफ इंडियाला पण बऱ्याचशा डॉक्टरला दाखवलं, इंडियामध्ये बऱ्याचशा डॉक्टरला दाखवलं. काही डॉक्टरनी मला सांगितलं का डिस्क बल्ज आहे आणि L4, L3, L5मध्ये बल्जेस होते मला. तर त्यांनी मला सांगितलं का तुम्हाला सर्जरी करावं लागेल आणि म्हणजे बऱ्याचशा मॅक्झिमम डॉक्टरचं हेच होतं का सर्जरी शिवाय दुसरं काही ऑप्शन नाही. भरपूर दिवस फ्रस्ट्रेशन आणि डिप्रेशनमध्ये होतो मी काही दिवस. आणि त्याच्यानंतर मग मला माझ्या फ्रेंडनी सजेस्ट केलं का एकदा इथं युनिटीमध्ये जाऊन येतो आणि मी आलो इथं, डॉक्टरचं गायडन्स घेतलं आणि सरांनी खूप चांगलं मला गायडन्स केलं आणि युनिटी हॉस्पिटल डॉक्टर शारद यांच्याकडे मी आलो आणि त्याच्यानंतर माझी थेरपी चालू झाली. सुरुवातच्या स्टेजला मला एक फर्स्ट सेशनमध्येच 30% रिलीफ जाणवलं. सेकंड सेशनमध्ये ऑलमोस्ट 50 to 60% clear up झालं होतं माझं. आणि हळूहळू माझा कॉन्फिडन्स बिल्ड झाला आणि मला जाणवलं का म्हणजे फरक पडू शकतो नाही का. त्याच्यानंतर सरांनी मला एकदम व्यवस्थित गायडन्स केलं आणि ऑलमोस्ट आता आज 6 ते 7 महिने झाले आणि आज पूर्ण 100% मी क्युअर झालो याच्यामध्ये. कधी वाटलं नव्हतं. खूप गुगलवर इन्फॉर्मेशन घेतली, खूप लोकांना विचारलं होतं. प्रत्येक व्यक्ती सांगायचं का हे क्युअर होऊ शकत नाही, पण मी म्हणजे कॉन्फिडेंटली सांगू शकतो का माझं स्वतःच झालंय नाही का. आणि आज मी पूर्ण ते फ्रस्ट्रेशन, डिप्रेशनमधून निघलो आणि पूर्ण 100% कव्हर झालं माझं. आज मी एक्सरसाइज पण करू शकतो आणि म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आज पूर्ण 100% क्युअर झालं. तर सरांना मला thank you बोलायचं आहे आणि हेच माझा एक्सपिरियन्स शेअर करायचं होतं. Thank you.